21 दुर्वा अर्पण करण्यामागचं कारण काय आहे? दुर्वाची शीतलता. दुर्वांना आयुर्वेदातही खूप महत्त्व आहे. त्यांचा स्वभाव शीतल मानला जातो. गणपतीचं मस्तक नेहमी गरम असतं, त्यामुळे त्यांच्या मस्तकावर दुर्वा ठेवल्याने त्यांना शांत वाटतं. त्या उष्णतेपासून आराम मिळतो. यामागे एक पौराणिक कथा आहे. अनावर नावाच्या राक्षसाने खूप उत्पात केला होता. त्याने ऋषीमुनींना खूप त्रास दिला, ज्यामुळे सर्व देव चिंतेत पडले. गणपतीने त्या अनावर राक्षसाला गिळून टाकले. पण यामुळे गणपतीच्या पोटात खूप आग होऊ लागली. कोणत्याही उपायाने ती शांत होत नव्हती. तेव्हा ऋषींनी गणपतीला 21 दुर्वांचे जुडगे खायला दिले. दुर्वांच्या शीतल स्वभावामुळे गणपतीची पोटदुखी शांत झाली. त्यामुळे गणपतीला 21 दुर्वा खूप प्रिय आहेत. 21 ही संख्या. 21 या संख्येला भारतीय संस्कृतीत विशेष महत्त्व आहे. ही एक पूर्ण संख्या मानली जाते. 21चा आकडा समृद्धी, यश आणि शुभतेचं प्रतीक आहे. मोदक अर्पण. 21 मोदक का अर्पण करतात? मोदकांचं महत्त्व. मोदक म्हणजे मोद आणि क या दोन शब्दांनी बनलेला आहे. मोद म्हणजे आनंद आणि क म्हणजे देणारा. म्हणजे मोदक म्हणजे आनंद देणारा. मोदक हे गणपतीला अतिशय प्रिय आहेत, कारण मोदक खाल्ल्याने त्यांना आनंद मिळतो. मोदक हे गणपतीचं आवडतं खाद्य आहे. मोदकाचा आकार गणपतीच्या पोटासारखा असतो. गणपतीचे मोदक खाल्ल्यावर त्यांना खूप तृप्त झाल्यासारखं वाटतं. 21 या संख्येचं महत्त्व. दुर्व्याप्रमाणेच 21 या संख्येला मोदकांसाठीही महत्त्व आहे. 21 मोदक अर्पण करून आपण गणपतीकडे 21 प्रकारे सुख, शांती आणि समृद्धीची मागणी करतो. यामुळे मोदक हे केवळ एक खाद्यपदार्थ नसून ते भक्ती आणि श्रद्धेचं प्रतीक आहे. गणपतीला 21 दुर्वा, 21 मोदक अर्पण करण्याची प्रथा आहे. हे दोन्ही पदार्थ भक्ती, श्रद्धेचं आणि गणपतीच्या प्रती आदर व्यक्त करण्याचं प्रतीक आहे.